नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर जिल्ह्याच्या डी पी टी सीची जिल्हा नियोजन समितीची बैठक आज या ठिकाणी पार पडली. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये आज एकूण अर्थसंकल्पीय तरतूद जी काही सहाशे शहाण्णव कोटीची एकूण आहे त्या सगळ्याबद्दलचं नियोजन ठरवण्यात आलं. मागच्या एकूण सगळ्या कामकाजाबरोबर पुढच्या वर्षभरातल्या एकूण कामकाजासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष झालेला खर्च यालासुद्धा मान्यता देण्यात आली. या सगळ्या मान्यतेबरोबर उद्या होणाऱ्या आणखीनही जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विकास कामासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद करणं आणि त्याचबरोबर जिल्हा विकास जिल्ह्याच्या विकासामध्ये एकूण जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमदार महोदयांच्या माध्यमातून ज्या काही सूचना होत्या त्या सगळ्या सूचनांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संमती देण्यात आली. विशेषतः जिल्हा वार्षिक योजनेमध्ये यावर्षी सहाशे शहाण्णव कोटीची तरतूद आहे. या सहाशे शहाण्णव कोटीच्या तरतुदीपैकी एकूण प्राप्त तरतूद आतापर्यंत जी आहे ती सहाशे शहाण्णव कोटी आहे. या सगळ्या एकूण कामकाजामध्ये आता राज्यस्तरीय आणि जिल्हा परिषदस्तरीय एकूण सगळे जे काही कामकाज आहे ते सगळं कामकाज आता नियोजन केल्या पद्धतीनं पुढे जात आहे. या सगळ्यांबरोबर एक विशेष योजना, विशेषतः ज्या शाळा आहेत आपल्या आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा ज्या आहेत त्या शाळांना साधारणतः शंभर वर्ष, ऐंशी वर्ष, नव्वद वर्ष पूर्ण झालेत. त्यामुळे या सगळ्या शाळांची दुरुस्ती करण्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा उपक्रम आपण सगळ्यांनी घेतला आहे. पाच वर्षांमध्ये या सगळ्या एकूण शाळांसाठी एकूण जो निधी लागणार आहे तो डी पी टी सी असेल, जिल्हा परिषदचा स्वनिधी असेल, खनिज विकास निधी असेल, सी एस आर असेल, सगळ्यांच्या माध्यमातून किंवा लोकसहभाग असेल, सगळ्यांच्या माध्यमातून यासाठी आपण तरतूद करतोय. साधारणतः सहाशे एकोणऐंशी कोटी रुपये यासाठी पाच वर्षांमध्ये लागणार आहेत. त्या सगळ्या पाच वर्षाच्या नियोजनाबरोबर त्यासाठीची आवश्यक असणारी या वर्षीची तरतूद साधारणतः एकशे आठ कोटी रुपये होतात. आपण त्याच्यासाठी ऐंशी कोटी रुपये, अठ अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी कोटी रुपये आपण डी पी टी सीमधून उपलब्ध करून दिलेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या स्वनिधीमधून सुद्धा याच्यासाठी पैसे उपलब्ध केलेत आणि सी एस आरच्या माध्यमातून सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये यावर्षी तीनशे सत्तावन्न शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या मुलांच्यासाठी अतिशय प्रशस्त अशा पद्धतीच्या शाळा तयार होतील. अशा पद्धतीचा एक अभिनव उपक्रम की जो राज्यभरामध्ये सुद्धा पहिल्यांदाच असा होतोय. कारण विशेषतः शाळांच्या दुरुस्तीसाठी अलीकडे निधी कमी मिळतोय. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या फंड्सचा योग्य पद्धतीचा विनियोग करून आपण जे काही मॉडेल अनुकरतोय, मला असं वाटतंय की ते संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.